म्हणालो मी एक पुस्तक लिहा त्याच्यावर लिहा ते पुस्तक लिहिणं फार अवघड होईल तुम्हाला कारण ते अवघड काम होत सोपं नव्हतं कठीण होत ना आपल्या सगळ्यांना माहित आहे त्यावेळची परिस्थिती काय होती <laughs> ते आपले यांचे काय आहेत शाहजी बापू शाहजी बापूंचं शहाजी बापूंच्या मुळे आसामचं पर्यटन वाढलेलं आहे रॉयल्टी मी देण्यासाठी मुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे तिकडच्या <coughs> खरं म्हणजे त्याच्यानंतर काही जाहिराती बघितल्या मी आणि त्याच्यावर शहाजी बापूचे ते डायलॉग असायचा बरोबर ना त्यामुळे उदय सामंत म्हणाले त्यांना ताईनं पुस्तक लिहा आणि त्याच्यावर एक मोठा सिनेमा काढा आणि सगळ्या वरचा जो काही स्टोरी आहे ती सगळ्यांना माहिती आहे पण खरी आतली स्टोरी मला माहित आहे त्यामुळे तुम्हाला काय म्हणतो आपण ते लिह स्क्रिप्ट स्क्रिप्ट रायटर स्क्रिप्ट रायटर म्हणून तुम्हाला माझ्याशीच बोलावं लागेल <laughs> आता किती ते आता खोलवर त्याच्या कंगोरे आणि सगळ्या गोष्टी ज्या आहेत आणि खरं म्हणजे गमतीचा भाग सोडा परंतु ते जे काय आम्ही केलं ते या महाराष्ट्रातल्या जनतेने स्वीकारलं यासाठी मला आनंद आहे मला आठवतं मी काल परवा दादा आज कार्तिकी एकादशीची पूजा करायला गेलो होतो पांडुरंगाची आणि ज्या वेळेस हा उटाव झाला त्याच्या अगदी लगेच आषाढी कार्तिकी होती आषाढी एकादशी होती आणि आषाढी एकादशीला मला तिथं पूजेचा मान मुख्यमंत्र्यांचा असतो मी पूजा केली छानपैकी आनंदात अगदी समाधान वाटलं कुटुंबासहित सगळ्या आपल्या लोकांसहित मला वाटलं बाहेर आल्यानंतर लोकांच्या काय प्रतिक्रिया असतील वारकरी दहा पंधरा लाख वारकरी वीस लाख वारकरी आषाढीला येतात काल पण बघितलं सात आठ लाख वारकरी होते पण दादा मी बाहेर आल्यानंतर पोलीस म्हणाले तुम्ही लवकर गाडीतून आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्यांनी मला आणखी काही सांगितलं ते मी इथे सांगू शकत नाही परंतु बाहेर आल्यानंतर जी लोकं उभी होती लाखो लोक त्यांनी जे काही हसत मुखाने माझं स्वागत केलं आणि जो जो काही जयजयकार केला काय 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 लोक स्वागतात बोलत होते एक काही माणूस असा नव्हता त्याचा चेहऱ्यावर आनंद नव्हता मी ओळखलं की आपण घेतलेली भूमिका आपण घेतलेला निर्णय या महाराष्ट्राच्या हितासाठी घेतलाय हे वारकरी वारकरी कधीही राजकारणामध्ये कधी पडत नसतात पण जे खरं आहे सत्य आहे तेच बोलत असतात ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत होतं आणि मग जे काही काम सुरू झालं ते आपण पाहिलं मग या राज्यामध्ये रखडलेले प्रकल्प आपण पुढे नेले विकास प्रकल्पांना आपण चालना दिली लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या आणि त्या योजना जास्तीत जास्त माझ्या लाडक्या बहिणींसाठी केल्या सगळ्यात महत्वाची म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आपण सुरू केली आणि तेव्हा देखील लोक सांगायचे ही लाडकी बहीण योजना म्हणजे काय चुनावी जुमला आहे गडपाले साहेब काय होणार नाही खोटं आश्वासन आहे फक्त निवडणुकीपुरता आहे परंतु आपल्याला माहित आहे मी एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातून आलेला एकनाथ शिंदे वारकरी कुटुंबाची प्रेरणा मला मिळालेली लहानपणापासून त्यामुळे जेवढं होणार आहे तेवढंच मी बोलायचो आणि विरोधक सांगायचे होणार नाही मी लाडक्या बहिणीने एवढंच सांगितलं तुम्ही फक्त एवढंच लक्षात ठेवा निवडणुकीमध्ये सावत्र आणि दुष्ट भावांना लक्षात ठेवा आणि माझ्या लाडक्या बहिणीने ते लक्षात ठेवलं लाडकी बहिणी योजना सुरू झाली अंमलबजावणी झाली आणि तुम्हाला सांगतो आताही काही लोक दिशाभूल करतायत चंद्रकांत दादा उदय सामान इथं आहेत लाडकी बहीण योजना महायुती सरकारने सुरू केली आहे तुमच्या या भावाने सुरू केली आहे ती कधी बंद होणार नाही ना जे जे आम्ही केलंय बोललोय ते करत गेलोय शेतकऱ्यांची कर्जमाफीचा विषय पण आम्ही गेल्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्री स्वतः मी अजित दादा आम्ही मार्गी लावतोय किती काटकसर असली काट तरी सुद्धा जे वचन दिलंय जे शब्द आम्ही दिलेले आहेत ते पाळणार कारण मी नेहमी म्हणतो एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नाही सुनता आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्स ला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा लाइक आणि शेअर करा